नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे मजेत असाल. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत आम्ही विहानचं अन्नप्राशन संस्कार कशा पद्धतीनं पार पाडलं. हिंदू धर्मामध्ये 16 प्रकारचे संस्कार असतात, त्याच्यातला अन्नप्राशन संस्कार हा एक अतिशय महत्त्वाचा संस्कार आहे. 6 महिने झाल्यानंतर बाळाला पहिला घास भरवला जातो आणि त्यानिमित्त जो संस्कार केला जातो त्याला अन्नप्राशन संस्कार असे म्हणतात. तर विहानचा अन्नप्राशन संस्कार आपण कसा केला ते आपण पाहूयात. अन्नप्राशन संस्काराच्या वेळी बाळाला छान पंचामृत घातलेल्या पाण्यानं आंघोळ घातली जाते आणि आपल्याला दिसतच असेल की पंचामृत घातलेलं पाणी ठेवलेलं दिसतंय तुम्हाला आणि सोनू बाजूला झोपलेला आहे. त्याला ओवाळण्यासाठी आरतीचं ताट केलेलं आहे, फुगे आहेत ठेवलेले आजूबाजूला खूप सारे. छान स्टेज सजवलेला आहे त्याच्या अन्नप्राशन संस्कारासाठी. आणि ह्या पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या वगैरे असंच छान सुगंधित होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याची मसाज करत आहे मी. छान अशी मसाज त्याची करून घेते. तो पण एन्जॉय करतोय सगळं छान. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सर्वांनी सोनूला अंघोळ घातली. या पंचामृत घातलेल्या पाण्यामध्ये त्याला बसवलेलं आहे टोपामध्ये छान आणि सर्वांनी त्याला आंघोळ घातलेली आहे. पप्पा आहेत, मम्मी आहे माझी, म्हणजे सोनूची आजी आजोबा आहेत. त्याला छान शाही स्नान घातलेलं आहे. त्याची गडबड चालू आहे त्याच्यातून बाहेर पडण्याची. असं छान शाही स्नान बाळांना अन्नप्राशनच्या वेळी घातलं जातं. घरातले जे नातेवाईक असतील, आईवडील असतील, असे सगळे लोक ह्या संस्कारामध्ये सामील होतात आणि त्याला न्हाऊ घातलं जातं बाळाला छान. तर मम्मी पप्पांनी आंघोळ घालून झालेली आहे, तर मी घालते आता सोनूला आंघोळ. कार्यक्रमाच्या वेळी पाऊस चालू होता, सो आम्हाला ते पॉसिबल झालं नाही बाहेर आंघोळ घालणं, तर आम्ही तिथंच हा सगळा विधी उरकून घेतलेला आहे समोरच.
छान वाटतंय त्याला टोपामध्ये बसून आंघोळ करायला मस्त. नेहमी आई त्याला पायावर घेऊन आंघोळ घालते आणि आज त्याला असं छान टोपामध्ये बसून फुलं वगैरे लावून असं छान एन्जॉय करतोय सगळं. हे सगळं करून झाल्यानंतर बाळाला नवीन वस्त्र घातली जातात. आता सोनूसाठी हा छान ड्रेस आणलेला आहे आजोबांनी, कोट असलेला, तो वेअर करतोय तो. त्याच्यानंतर बाळाला छान दागिने घातले जातात, जे आपल्याजवळ उपलब्ध असतील त्या पद्धतीचे दागिने त्याला घातले जातात. छान तयार झालेला आहे आता तो नवीन कपडे घालून, सगळं घालून. आणि एक छान मग फोटोशूट सुरुवात केली आम्ही सोनूचं करण्यासाठी. खूप सारे पदार्थ त्याच्या खाण्यासाठी तयार केलेले होते. मोठा साज मांडला होता पदार्थांचा, पंचपक्वान्न आईनं आजीनं त्याच्या बनवलं होतं. काही मिठाई दुकानातून विकत आणली होती. बेकरीचे पदार्थ असतील, वाळवणाचे पदार्थ आहेत, भजी आहेत, तळणीचे पदार्थ आहेत. त्याच्यानंतर भाजी, चपाती, भाकरी, थालीपीठ, कडधान्य आहेत सगळ्या प्रकारची, तुम्हाला दिसतच असतील सगळ्या प्रकारची कडधान्य त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून बाळांना आयुष्यामध्ये कधीही कुठल्याही प्रकारची अन्नाची कमतरता भासू नये या दृष्टीनं सगळे पदार्थ त्याच्या अन्नप्राशनच्या कार्यक्रमाला मांडलेले आहेत. तिथं फळं ठेवलेली आहेत 5 प्रकारची, बिस्किटचे पुडे आहेत, चॉकलेट आहेत, शेव आहे वेगवेगळ्या प्रकारची, लाडू, चॉकलेट्स, हे बेसन लाडू, बुंदीचे लाडू, रव्याचे लाडू, हे कसले जेवढे लाडू अवेलेबल होतील, जेवढे घरात करता येतील तेवढे केलेले आहेत आणि ते सगळे मांडलेले आहेत. हल्ली मुलांना चिप्स, कुरकुरे, मुरमुरे हे असलं खाण्यासाठी खूप आवडतं, तर ते सगळं मांडलेलं आहे त्याच्यामध्ये. असा खूप मोठा विस्तार तुम्हाला सगळ्या अन्नपदार्थांचा दिसतोय. छान अरेंजमेंट आजोबांनी त्याच्या सगळी केलेली आहे सगळ्या पदार्थाचे. सगळे लोक आपल्या आपल्या परिस्थितीनुसार जे जे आपल्याला उपलब्ध होईल असे सगळे खाण्याचे पदार्थ ह्या अन्नप्राशनच्या कार्यक्रमासाठी मांडत असतात आणि सगळ्या प्रकारच्या चवी त्या बाळाला चाखता आल्या पाहिजेत आणि त्या चाखता याव्यात म्हणून ही सगळी तरतूद करून ठेवलेली आहे.
आणि.
असं 16 संस्कारांमध्ये अन्नप्राशन संस्काराचं खूप जास्त महत्त्व आहे, कारण यावेळी बाळाला पहिला घास भरवला जातो.
त्यानंतर आम्ही सुरुवात केली सोनूला ओवाळायला. तर सुरुवातीला त्याच्या आजीनं त्याला ओवाळायला सुरुवात केलेली आहे आणि घास भरवायला सुरुवात केली आहे. तर आई त्याला ओवाळते, घास भरवते. बाबांनी सुंदर केक आणलेला आहे त्याच्यासाठी. यानंतर ज्या सुवासिनी आल्या होत्या त्या सगळ्या सुवासिनी त्याला ओवाळत आहेत. ह्या आहेत आमच्या वहिनी. वहिनी ओवाळत आहेत सोनूला. त्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे, त्या गिफ्ट त्यांनी सोनूला दिलेलं आहे आणि त्याला फार छान वाटते ते गिफ्ट पाहून. या सगळ्या सुवासिनी सोनूला ओवाळण्यासाठी, घास भरवण्यासाठी आलेले आहेत. हे एक छोटं बाळ, सोनूचा फ्रेंड येतो, तो देखील आलेला आहे त्याच्या अन्नप्राशन संस्कारासाठी. आणि त्या अन्नप्राशन संस्काराला त्याला खूप सारे खाऊचे पदार्थ गिफ्ट म्हणून मिळालेले आहेत. त्याला छान वाटतंय ते सगळं बघून. सुरुवातीपासूनच लहान होता तेव्हापासून त्याला औक्षण करून घ्यायला खूप आवडतं. ह्या शेजारच्या काकू आहेत ज्या त्याला औक्षण करतात. आता ही सोनूची सगळ्यात लाडकी मामी. मामी आता ओवाळते सोनूला. खूप वेळ झाल्यामुळं तो बऱ्यापैकी इरिटेट झाला, त्याची चिडचिड होते खूपच. त्यानंतर ओवाळून झाल्यावरती आम्ही कापला केक, जो अन्नप्राशनच्या कार्यक्रमासाठी आणला होता. छान केक आणलेला आहे, त्याच्या कपड्यावरती मॅच होईल अशा कलरचा तो केक आम्ही या ठिकाणी कट केलेला आहे. आणि त्यानंतर आलेले सगळे पाहुणे होते, ज्या सुवासिनी होत्या त्यांना ते खाऊचं वाटप केलं, जे काही पदार्थ मांडले होते कार्यक्रमासाठी ते सगळे. आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम पार पडला. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं फोटोशूट केलं सोनूच्या सोबत. वहिनींचा खूपच आग्रह होता, त्या मदतीला देखील आल्या होत्या सगळं करण्यासाठी. आणि रात्रीच्या वेळी हा कार्यक्रम पार पडला, त्यामुळं बऱ्यापैकी अंधार पडत आला होता. अतिशय अतिशय उत्साहामध्ये सोनूचा हा अन्नप्राशनचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर मी सोनूसोबत थोडे फोटो काढले, आमच्या दोघांचे काही फोटो तुम्ही पाहत असाल या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत त्याचे फोटो. पप्पांनी अतिशय सुंदर स्टेज सजवलं होतं, सगळं डेकोरेशन सोनूच्या आजोबांनी केलेलं आहे. ही कल्पना त्यांचीच होती की स्टेज कशा पद्धतीचं असावं सोनूच्या अन्नप्राशनसाठी. आणि जे नाव वगैरे तयार केलेलं आहे ते मी माझ्या कलागुणांचा वापर करून थोड्या पद्धतीनं केलेलं आहे. आजी छान खेळवते त्याला.
आणि या अन्नप्राशन संस्कार झाल्यानंतर आम्ही अशा पद्धतीनं फोटोशूट थोडं केलं आणि त्यानंतर सोनूला त्या सगळ्या खाण्याच्या पदार्थांमध्ये सोडलेलं आहे. तर त्याला ते सगळं विस्कटायचं आहे, खायचं आहे, असा त्याचा गोंधळ झालेला आहे की आता मी काय खाऊ आणि काय नको, असे सगळे पदार्थ त्याला दिसत आहेत तिथं समोर. चांगलाच एन्जॉय करतोय तो. खूप सारे बिस्किटचे पुडे आहेत, चॉकलेट आहेत, मिठाईचे पदार्थ आहेत. तर हे सगळं त्याला अप्रूप वाटतंय. अशा पद्धतीनं आम्ही सोनूचा अन्नप्राशनचा कार्यक्रम पार पाडलेला आहे. तर तुम्हाला आमचा आजचा हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.